श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान, आनंदाचा आणि मजेचा जावं ही सदिच्छा. चला तर मग आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, कारण मला थोडा उशीर झाला. दोन्ही मुलींची केस धुणं, मला स्वतःची आंघोळ करणं, हे करणं, ह्या सर्व गोष्टींना थोडा वेळ लागला. तोपर्यंत आईचा फेवरेट, असं खूप फेवरेट आईचा आयटम आहे हा डाळ आणि तांदूळचा भिजवून केलेला ढोकळा. तिला खूप आवडतो हा, तो तिनं बनवलेला आहे. आणि मी आता जस्टच आंघोळ करून आलेली आहे आणि मी ढोकळ्याची टेस्ट पाहणार आहे. पाहू शकतात तुम्ही, आईनं खूप छान ढोकळा केलेला आहे. आईला खूप आवडतो, मला पण येते ढोकळा करता, पण मी बेसन पिठाचा ढोकळा करते. बेसन पिठाचा ढोकळा करण्यात मी एक्सपर्ट आहे आणि हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ ह्याचा ढोकळा करण्यात आई एक्सपर्ट आहे. काही काही ठराविक आयटम आईचे खूप चांगले असतात, ते खूप छान करते तिनं. तर आता तिनं ना खूप छान ढोकळा केलेला आहे. मी त्या ढोकळ्याची टेस्ट पाहणार आहे आणि ढोकळा तुम्हाला दाखवते पण असा किती आईनं खूप मोठा असं एकदम स्पंजी ढोकळा केलेला आहे आईनं असं. हे बघा, खूप छान केलेला आहे ढोकळा, खूप छान करते तिनं. टेस्ट पाहते मी आता.
ही कर याच्यात हे ठेवलं.
खूप मस्त आई, एकदम मस्त झाली आई. खूप छान ढोकळा,
माझ्या खूप खूप माझ्या आवडीचा आहे ढोकळा. खूप अति आवडतो मला ढोकळा, म्हणून मी आज ढोकळा केला आहे. टेस्ट बघते आणि तुम्हाला सांगते कसा झाला आहे.
नाही, टेस्ट मी पाहिलीच आता अगोदर. छान ढोकळा केलेला आहे ना, आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला येत असेल तरी पण ते मी ह्याची recipe तुम्हाला आता नंतर मी ब्लॉगमध्ये सांगतेच परत नंतर कसा केला आहे तो आईनं. आईने काल सकाळीच 1 ग्लास हरभऱ्याची डाळ आणि 2 ग्लास तांदूळ असं प्रमाण भिजू घातलं होतं आणि काल संध्याकाळी ते वाटून ठेवलं. आणि वाटून ठेवल्यामुळे आता हे थंडीच्या दिवसामध्ये पीठ थोडंसं फॉर्मॅट व्हायला थोडंसं वेळ लागतं, पण हे पीठ एकदम छान प्रकारे फॉर्मॅट झालं होतं. आणि मग याच्यामध्ये काही नाही आपलं, मग ह्या मिश्रणामध्ये हे मिश्रण थोडंसं जाडं भरडं असं वाटून घेतलं आईनं. आणि सकाळी त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, परत आपलं मीठ, थोडा सोडा असं प्रमाण आईनं घातलं ते. आणि त्याला स्टीम करून घेतलं, ते ताट लावलं त्या ढोकळ्याचं. आणि त्या ढोकळ्यासाठीचा आता हा आई तडका तयार करत आहे. तडक्यासाठी काही नाही, तिने आपलं जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली, लिंबू पिळलं. श्रावणी, कसा झाला ढोकळा आईनं बनवलेला?
हम्म? खूप छान.
आणि आज तुमच्या आवडीचा नाश्ता भेटला आज संडेला.
हो.
तेच तेच पोळी भाजी खाऊन कंटाळा आलाय ना?
हा.
छान झालाय मग?
हो, खूप छान झालाय.
आणि आईनंच बनवल्या तर आईला तर काय विचारायची आता गरजच नाही आहे ना?
छान, एकदम छान छान झालंय, छान.
आणि इथे माझा आता गणपतीचा अभिषेक चालू आहे. चतुर्थी असल्यामुळे मी गणपतीचा अभिषेक केला आणि इथं माझी पूजा आता संकष्ट चतुर्थीची माझी पूजा इथे आता पूर्ण झालेली आहे.
माझी पूजा ही आता झालेली आहे आणि आज आहे संकष्टी चतुर्थीची. मी आधी सुरुवातीला तुम्हाला बोलले, पण मला संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या मी विसरून गेले. तर मी संकष्टी चतुर्थीची गणपतीची पण मूर्ती आहे, त्या गणपतीच्या मूर्तीवर जलाचा वगैरे अभिषेक करून मी त्याची पण थोडीशी पूजा केलेली आहे. आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला मग आता पूजा वगैरे तर झालेली आहे, नाश्ता पाणी वगैरे सर्व आमचं झालेलं आहे. आणि आहोंचा डब्बा तर सकाळी बनवलेलाच होता, पोळी भाजी त्यांना बनवली होती सकाळी. मग आता काय बाकीची कामं राहिलेली आता होत राहतील. आणि परत आता मला मुलींसाठी थोडं शॉपिंगला निघायचं आहे, त्यावेळेस मी तुम्हाला परत भेटते अजून. तर फायनली जाण्यासाठी आम्ही आता रेडी झालेले आहोत. आम्ही तिघी पण तयार रेडी झालेले आहोत. आहोंना तर काही सुट्टी नसते, त्यांची ड्युटी असते आज. आणि आई पण इथं थोडं पाठीमागच बहिणीचं घर आहे, तिकडे गेलेली आहे. ती पण काही नको म्हणली, तिलाही काही घ्यायचं नव्हतं, काही नाही. मला आता मुलींसाठीच निघायचं आहे. चला तर मग मी आता निघते. मग आता निघालो आम्ही तिघी मायली की मग शॉपिंगला ॲटोमध्ये. आणि मग आमची ही एक आमच्या जिल्ह्यामधली ही एक खूप मोठी बाजारपेठ आहे, जे की तुम्ही असं म्हणतात ना की आमचा हा आठवडी बाजार आहे वगैरे, तसं काही नाही आहे. एनी टाईम आमचा हा बाजार म्हणजे आमची ही मार्केट ही चालू राहते. जर तुम्ही याला ओळखलं असेल की हे कुठल्या जिल्ह्यातलं आहे आणि हे नेमकं कोणतं स्पॉट आहे आणि याला नेमकं काय म्हणतात ते तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला कळेल मी कुठल्या जिल्ह्यातली आहे ते. आणि मग झालं, मग आम्ही शूज घेण्यासाठी इथं आलेले आहोत. आपला फुटवेअर हे शूज सेंटर आहे, तिथं आलो आम्ही. मुलींना तिथं शूज घ्यायला आवडतात, कारण तिथली क्वालिटी वगैरे छान आहे आणि शूज टिकतात पण तिथले. इतकी रश आहे ना आजकाल, कुठल्याही मार्केटमध्ये खूप रश आहे. आणि इथं जागोजागी ना असे कानातल्याचे सेंटर स्टॉल उभारलेले आहेत. मला कानातले पाहिले ना असे कंट्रोलच होत नाही. आणि मग फिरून फिरून मुलींना थोडी भूक लागली होती, मग इथं मंचुरियन खाल्ल्या दोघींनी पण. मंचुरियन हे दोघींचं खूप फेवरेट आहे. मंचुरियन कितीही तिखट लागलं तरी आस्थाच्या डोळ्यातून तर गरमागरम मंचुरियनचं पाणी येतं डोळ्यामध्ये, पण आस्था का खाल्ल्याशिवाय राहतच नाही. आणि मी मात्र मग अलीकडे इकडं पाणीपुरी खाल्ली. आणि मग संध्याकाळी मग आम्ही ज्या मार्केटमध्ये आलो होतो ना त्या मार्केटचा हा इथला व्ह्यू आहे. संध्याकाळच्या वेळेस हे कसं दिसतं ते बघा. मग हे बाजारपेठ तुम्ही जर ओळखली असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा की ह्याला नेमकं काय म्हणतात ते, याचं नेमकं ठिकाण कुठलं आहे आणि याला नेमकं काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि झाली मग आमची जी काही खरेदी होती ती शॉपिंग आम्ही थोडीफार केली आणि आम्ही आता घराकडे येण्यासाठी निघत आहोत.
चला मग जी काही शॉपिंग करून आलेली आहे ना ते मी तुम्हाला आता दाखवते. हा शूज मी घेतलेला आहे माझ्यासाठी, हा पडला 300 रुपीजला.
आणि हा शूज आहे श्रावणीचा, जो की हा पण पडला 300 रुपीजला. आपला फुटवेअर म्हणून आहे, खूप छान दुकान आहे, तिथून घेतलेला आहे हा. आणि हा आहे आस्थाचा शूज आणि हा पण पडला 300 रुपीजलाच. आणि परत मला कप घ्यायचे होते तिथं, त्याच्यामुळे मी कप पण घेतलेले आहेत. खूप छान सुंदर डिझाईन आहे कपावरची आणि व्हाईट कलरचे कप मला खूप आवडतात, त्याच्यामुळे हे कप पडलेले आहेत मला 100 रुपयाचे अर्धा डझन कप मिळालेले आहेत मला. आणि थोडं ज्वेलरीचं बाकीचं सामान थोडं घेतलेलं आहे. त्या मुलींनी थोडं स्क्रंची घेतलेलं आहे केसाला लावण्यासाठी, क्लिपा घेतलेल्या आहेत केसाला, आणि ह्या किटकॅटच्या पिनासुद्धा घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे खड्याची पिनसुद्धा मी घेतलेली आहे. आणि अशा पण पिनाची सध्या आता फार फॅशन निघालेली आहे बघा, अशाही पिनाची. आणि हे पण घेतलेलं आहे. झालं माझं सामान म्हणजे एवढंच आहे, जास्त काही शॉपिंग केलेली नाही, हेच आहे, एवढंच सामान आहे आपलं आणलेलं सध्याचं. पण आता कसं आहे, जे काही आणलं ते तुमच्यासोबत आता मला शेअर करावं वाटतं, म्हणून मी हे शेअर केलेलं आहे मी तुमच्यासोबत. मग मार्केटमधून मी आताच आले आणि आल्यानंतर तुम्हाला जे काय होते ते सामान मी आता दाखवलेलंच आहे. आणि परत त्याच्यामध्ये हे एक सामान राहिलं होतं दाखवायचं आपल्याला, हे हिमालयाचं एक नीम फेस वॉश आहे. हेच नीम फेस वॉश आम्ही सर्वजण यूज करतो आणि ह्याचा रिझल्ट खूप छान आहे आणि तुम्ही पण हे यूज करा, खूप छान आहे ह्याचा रिझल्ट. आणि सध्या आणखीन एक आता एक ट्रेंडिंगमध्ये चाललेली एक वस्तू मी सध्या आता खरेदी केलेली आहे, जी की त्याचा इंस्टाग्रामवर वगैरे सध्या आता खूप ट्रेंड चालू आहे आणि ती मला आस्थाच्यासाठी खरेदी करावी लागली. आस्था काय म्हणतात ह्याला?
ह्याला म्हणतात हेडफोन्स.
आणि आता खरेदी करायला गेले त्यावेळेस तो व्यक्ती म्हणला की स्टार्टिंगला जेव्हा ही वस्तू आली होती ना त्यावेळेस त्याचा रेट होता 120 रुपयाला आणि आता त्यांना आता 250 रुपीजला दिलेली आहे. एक 10 रुपयेसुद्धा त्याने कमी केले नाही ह्याच्या पाठी. म्हणजे बघा ना, शेवटी ट्रेंड आहे ह्याचा, म्हणून त्याच्या पाठीमागे ह्या वस्तूची किंमतसुद्धा खूप वाढलेली आहे आणि एवढं शॉर्टेज आहे ह्या प्रोडक्टचं, कुठेच भेटना गेली आहे ही वस्तू. खूप खूप फिरून आम्हाला भेटून ही वस्तू आस्थाच्या हट्टापायी घ्यावी लागलेली आहे आम्हाला. बघा आता मग आस्था तुम्हाला काहीतरी सांगणार आहे मग आता.
मी हे सांगणार आहे की मी हे घेतल्यानंतर एक व्हिडिओ बनवला शॉर्ट्स, तर त्याला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला त्या सबस्क्राईब करा.
तर मग असा होता आमचा आजचा हा ब्लॉग. तर व्हिडिओला आमच्या चॅनलला आमच्या भेटूया परत अशाच आणखीन एका
लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉगमध्ये.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.